नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. दुपारचे तीन वाजलेत आणि आज आपण चाललोय अलिबागला. माझ्या मागे बघताय हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि सी एस टीच्या बस डेपोवरती आता आपण आहोत. आज आपण अलिबागला चाललोय आणि आज अलिबागला जाऊन आपण आपला अभिषेक तांबे आहे ह्याच्या मामाच्या गावी जाणार आहोत. तिथे जाऊन आपण पारंपरिक पद्धतीने पोपटी लावणार आहोत. तर सी एस टीपासून आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि हे संपूर्ण प्रवास वर्णन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अलिबागला जाणाऱ्या प्रत्येक मित्राला हे उपयोगी पडणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथून आपल्याला जायचं आहे गेट ऑफ इंडियाला आणि तिथून मांडव्याला जाणारी जेट्टी किंवा बोट पकडायचे. तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय, कनेक्टेड राहा. एकशे सोळा नंबर बस आहे आणि ही जाते गेट ऑफ इंडियाला. बघा, आपण पोहोचलो आहे इथे गेट ऑफ इंडियाला. या इथे गेट आहे, इथे तपासणी वगैरे केली जाते आणि मग त्यानंतर एंट्री मिळते आतमध्ये गेट ऑफ इंडियाला. तिकडे जाऊन फेरीची वगैरे कॉस्ट किती असेल, काय असेल ते आपण बघणारच आहोत. चला, ते पहिले तपासणी पार पाडूया. आपल्यासोबत अक्षय पण आहे. अक्षयची ओळख करून द्यायची मगाशी राहून गेली, वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये अक्षय असतो आणि खास दोन दिवस सुट्टी असल्यामुळं आज अलिबागला आराम करायचा आहे मला. बघा, मी माझ्या मागे तुम्हाला आहे ना बॅक कॅमेरा करून दाखवतो गेट ऑफ इंडियाचा व्ह्यू. पुन्हा ताज हॉटेल पण तुम्हाला दिसेल. हा आपला गेट ऑफ इंडिया आहे. जेव्हा सांगितलं जातं इंग्रज जेव्हा आले त्यांना हे भारताचं प्रवेशद्वार असं समजले आणि त्यामुळे या ठिकाणाला गेट ऑफ इंडिया म्हटलं जातं. अतिशय सुप्रसिद्ध जागा आहे मुंबईमधली. देश विदेशातून येणारे अनेक पर्यटक या ठिकाणाला आवर्जून भेट देत असतात. बाजूलाच बघा, हे इकडे सुप्रसिद्ध टाटांचं ताज हॉटेल आहे, पंचतारांकित हॉटेल. आणि त्याच्या बाजूला जी उंच बिल्डिंग दिसते हे ओबेरॉय हॉटेल आहे. हे हा एरिया जो आहे दक्षिण मुंबईमधला अतिशय प्रसिद्ध असा एरिया आहे आणि याच ठिकाणावरून आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तिकीट्स मिळतात फेरीच्या. तर किती तिकीट आहे पर पर्सन? One fifty. तर एकशे पन्नास रुपयात मांडव्यापर्यंत तिकीट आहे. ही बोट आहे आपली, त्या बोटचं नाव आहे अजिंठा. या फेरीचा टाईम जो होता ना तो चार वाजताचा होता. तर आता इथून स्टार्ट झाली आपली जर्नी. बघताय धक्क्यावरून बोट आपली निघालेली आहे आणि आजूबाजूला पण आपल्या अनेक बोटी दिसतील आपल्याला, मासेमारी करणाऱ्या, वाहतूक करणाऱ्या, प्रवासी वाहतूक. इकडून जास्त बोटी ज्या आहेत ना त्या अलिबाग, मांडवा आणि एल्फिंटा या साईडला जाणाऱ्या असतात. साधारणतः एक तासभर लागेल मांडव्याला जायला.
मांडवा जेट्टीवरती उतरलोय आपण आणि इथून इथूनच ज्यांच्या बोट आहेत त्यांच्या बसेस लागलेल्या असतात बाहेर, जेट्टीच्या बाहेर, ते आपल्याला थेट अलिबाग सिटीपर्यंत सोडतात. बघा, अलिबाग सिटीला पोहोचलोय आपण. या अलिबाग मार्केटपासून फक्त पाच मिनिटावरती पुढे अलिबागचा मुख्य बीच आहे आणि त्या बीचवरून आपल्याला अलिबागचा प्रसिद्ध असा कुलाबा किल्ला दिसतो. जर आपल्याला कुलाबा किल्ल्याला जायचं असेल तर आपल्याला इथेच उतरावं लागतं आणि मग इथून आपल्याला कुलाबा किल्ल्याला जावं लागतं. तर अलिबागमध्ये खूप महत्त्वाचे किल्ले आहेत. कुलाबा असेल, रेवदंडा असेल, कोरलाई असेल, त्यानंतर मुरुड जंजिरा असेल, त्या सर्व किल्ल्यांवरती जायला या सेंट्रल ठिकाणावरून म्हणजे अलिबागच्या मुख्य मार्केटपासून अनेक बसेस, प्रायव्हेट वाहनं आपल्याला उपलब्ध असतात.
नांदगावला पोचल्यावर सगळ्यात अगोदर दर्शन होतं ते अरबी समुद्रकिनारी वसलेल्या नांदगाव जेट्टीचं. आज होळी पौर्णिमा असल्याने स्थानिक कोळी बांधवांनी मच्छीमारी बंद ठेवली होती. बंदरावर नांगरलेल्या बोटींच्या सजावटीचं आणि डागडुजीचं काम अगदी जोरात चाललं होतं. येथेच आम्हाला मच्छी कशी सुकवली जाते हे पाहायला मिळालं. सुकवलेल्या मच्छीच्या वासाने पोटातली भूक जागी झाली आणि आम्हाला पोपटीची आठवण आली. आम्ही आता पोपटी लावायला निघालो.
आणि आपले मामा आहे, त्यांचं नाव आहे संजय जाधव आणि खास एकदम आपल्या गावरान पद्धतीने इथली जी पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीची पोपटी तयार करून दाखवतात आपल्याला.
आज होळी आहे, संध्याकाळचे तीन वाजलेत आणि आम्ही पुन्हा एकदा मुंबईला चाललो आहे, कारण उद्याची रंगपंचमी आम्हाला मुंबईला साजरी करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.